शंभर टक्के उमेदच्या महिला, व्यवसाय करणाऱ्या महिला, स्वतःचं प्रोडक्शन करणाऱ्या महिला, उमेदच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींनी जी संकल्पना पुढे आणली, विकसित देश तशीच उमेदची चळवळ, महिलांच्या तशीच उमेदची चळवळ, महिलांच्या स्वाभिमानाची चळवळ आपण बघतो की या जिल्ह्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर उभी राहताना आपण बघतोय आणि येताना मनापासूनचा आनंद या ठिकाणी होतो. एकदा सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या इथं बसलेल्या आहेत. मगाशी मला प्रेसवाले म्हणले लाडक्या बहिणींच्या हप्त्याचं काय आहे. मी त्यांना सांगितलं लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री आहे आणि जोपर्यंत देवेंद्र भाऊ आपला मुख्यमंत्री आहे तो लाडक्या बहिणीने चिंता करायची नाही. त्यामुळे सव्वीस जानेवारीच्या आत हप्ता येणार आहे, चिंता करू नका. पण आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एकदा हात वरती करा, दोन्ही हात वरती करा. तुम्हाला हात नाही, तुमचे पण आधी करायचं असल्यावर खाली ठेवायचं असं काही नाही आहे. आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता हे कोणासाठी सांगा बरं, हे आमच्या उमेदच्या या सगळ्या माझ्या भगिनींसाठी आहे की ज्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा संकल्प केला आणि क्रांती उभी केली. आदरणीय मोदीजींना आपण जेवढे धन्यवाद देऊ तेवढे कमी आहे. या महिला भगिनींना ताकद देण्यासाठी जे काय करता येईल ते करण्यासाठी मोदीजी कायम प्रयत्नशील असतात. आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल की आत्ताच शंभर दिवसाचा जो प्रोग्राम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी हातामध्ये घेतला, त्यामध्ये शंभर दिवसामध्ये आमच्या महाराष्ट्रातनं किती भगिनी लखपती झाल्या पाहिजेत याचं उद्दिष्ट आम्हाला सगळ्यांना दिले, आमच्या खात्याला दिले, आम्हाला म्हणजे माझ्यापासून सगळ्यांची जबाबदारी आहे की किमान पन्नास लाख लखपती दिदी या तीन महिन्यामध्ये झाल्या पाहिजेत, म्हणजे वाढल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा संकल्प आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. आणि इथं मी आल्यानंतर बघितलं आणि मला विश्वास आहे असे असे प्रोडक्ट बघितले की डोळ्या विश्वास बसत नाही की आमच्या भगिनींनी घरी तयार केलेले आहेत. त्याचं पॅकिंग, त्याची क्वालिटी. मी मगाशी कलेक्टर महोदय, सी ओ मॅडमना बोललो, मॅडम जगातले काय सगळ्यात महाग असे ब्रँड आहेत, बरोबर नाही? गुच्ची बिच्ची आपण ऐकतो कधीतरी, तर किती महिलांना माहिती आहे माहीत नाही मला. पण इथं आमच्या महिलांनी बनवलेली पर्स जर त्याला गुच्चीचा टॅग लावला ना तर तो वीस हजारला जाईल ती एक एवढीशी पर्स. पण ती क्वालिटी आमच्या महिलांच्या प्रोडक्टमध्ये आहे. आपण बघतो अनेक कंपन्या कोण तूप विकतं, कोण पापड विकतात, कोण काय विकतं. लिज्जत पापड कोण बनवतं? कोण बनवतं? अरे सगळ्या आमच्या महिला बनवतात. फक्त त्यांचं लिज्जत पापड लावलं की त्याचा ग्रा ग्राफ मोठा होतो, उंची वाढते. त्याच्या पलीकडे काही नाही आहे. सगळ्या आमच्या महिला बनवतात. रामदेव बाबांचं तूप कुठनं जातं सांगितलं तर तुम्ही तूपच नाही खाणार. म्हणजे अशी परिस्थिती आहे की आपण सगळ्यांनी बघितलं असेल. म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे आता ते चुकीचं असतं नाही, आपल्याला जे तूप रामदेव बाबांच्या ह्याच्यामध्ये जाणारं तूप सुद्धा आपल्या भागात एवढे प्रोडक्ट आपण बनवतो. इथं बघितलं मी, खाद्यपदार्थ असतील, मसाले असतील, आणि आता सगळ्यात पलीकडे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आमच्या महिला खाद्यपदार्थाच्या पलीकडे गेल्यात. आता महिलांचा स्टॉल म्हणजे की खाद्यपदार्थ, आता इथे इथं तसं राहिलं नाही, आता त्याच्या पुढे गेल्यात महिला आमच्या. खाद्यपदार्थाच्या पलीकडे जाऊन आता वेगळे वेगळे स्वतःचे प्रोडक्ट उभं करण्यामध्ये महिला भगिनी. अगरबत्ती बघितला ते कुठली अंकुर अंकुर अगरबत्ती होती. अशा अनेक ब्रँड तुम्हाला सांगता येतील की आमच्या महिला भगिनींनी स्वतःच्या ताकदीत त्याचं ब्रँडिंग पण केलं. ज्या ठिकाणी आपल्याला विक्रीची संधी मिळेल तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. काही भगिनी सांगितले मी परदेशात जाऊन आली, परदेशामध्ये जाऊन माझा सन्मान झाला. अशा अनेक भगिनी आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बळ देण्यासाठी आज सरकार आपल्या पाठीशी उभं आहे, मोदीजी आपल्या पाठीशी उभे आहेत, देवेंद्रजी आपल्या पाठीशी उभे आहेत आणि आपल्या सगळी जिल्हा परिषद असेल, आपली सगळी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. कारण मोदीजींचं ठाम मत आहे पन्नास टक्के महिला आहेत. जर देशातला पन्नास टक्के घटक जर अविकसित राहिला, जर तो कुणाच्या तरी मदतीवर अवलंबून राहिला पन्नास टक्के घटक, तर तो देश कधीही विकसित देश होऊच शकत नाही. ही कल्पना आदरणीय मोदीजींनी आणली आणि म्हणून आज आमच्या महिला भगिनींना ताकद देण्यासाठी आदरणीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचा निर्णय घेतला आहे. आमच्या महिला भगिनींना बळ देण्याचा निर्णय घेतला. हे काम तर खूप वर्षापासून होतं, बचत गट हे ते सगळं, पण बचत गटाला खऱ्या अर्थानं स्वतःचं नाव देण्याचं काम या उमेदनं केलं. म्हणून मी उमेदच्या सगळ्याच सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देईन.
हे काम घेऊन आपण पुढे चालला. आता बघितलं आपण जवळजवळ जिल्ह्यामध्ये वीस हजार गट आहेत आणि या वीस हजार गटामध्ये गट आहेत आणि जवळजवळ बाराशे चार ग्रामसंघाची स्थापना केलेली आहे. ही क्रांती आहे. हे सहज आपण तर कधी कल्पना मांडली असती वीस हजार बचत गट तयार होतील आणि त्यामध्ये किती महिला सहभागी होतील आणि ते बचत गटाचं काम चालू राहील. हे सातत्यानं चाललेली चळवळ आहे आणि जेव्हा सातत्यानं चाललेली चळवळ योग्य दिशेनं जाते आणि त्याला योग्य मार्गदर्शन होऊन योग्य पाठबळ मिळतं तेव्हा त्या चळवळी यशस्वी होत असतात. त्यामुळे मी बघितलं आपण देश स्वतंत्र होत असताना महात्मा गांधीजींनी चालवलेली चळवळ आपण सगळ्यांनी बघितलं, त्यात सातत्य होतं आणि उद्दिष्ट पक्क होतं. त्यामुळे एक दिवस इंग्रजांना कुठलीही गोळी न मारता देश सोडून जायला लागला. तेव्हा एक दिवस असा येईल की आमच्या पुरुष प्रधान संस्कृतीला महिलांचं महत्व मान्य करायला लागेल आणि महिलांना बरोबरीची संधी द्यायलाच लागेल. अशा पद्धतीने काम महिला भगिनींनी केलं पाहिजे, ताकदीने उभं राहिलं पाहिजे. आज आपण बघताय जिल्ह्याच्या आमच्या सीओ मॅडम महिला आहेत. तुम्हाला वाटतं का महिला आहेत म्हणून कशात कमी आहेत त्या? किंबहुना मी आज सांगेन की पुरुषाच्या पुढे जाऊन एवढ्या ताकदीनं जिल्हा परिषद चालवणं, नवनवीन उपक्रम घेणं, त्याच्यामध्ये उत्साहानं भाग घेणं, त्यांचा उत्साह मी बघतो. परवाच्या स्पर्धा असतील, आजचा असेल किंवा कामाचा उत्साह असतो, नाहीतर चेहरा बघितल्यावर त्याकडे पुन्हा जायची इच्छा होत नाही. पण इथं आमचं तसं नाही आहे. आमचा चेहरा बघितला की पुन्हा तिकडे जायची इच्छा होते. सगळ्यांच्या सगळ्यांना बळ देण्याचं काम आदरणीय आमच्या शिव मॅडम करतात आणि एवढ्या उत्साहानं बघितलं त्यांना कुठल्या स्टॉलवर काय मिळतं हे माहिती आहे, तर कुठं कुठं थालीपीठ चांगलं मिळतंय, कुठं काय चांगलं मिळतंय, सगळ्या गोष्टी माहिती आहे. म्हणजे फक्त मंत्री येणार आहे म्हणूनच इथं आल्या आणि म्हणूनच ते बघितलं असं नाही आहे. तर सांगितलं पाच दिवस आम्ही इथं सांस्कृतिक कार्यक्रम करतोय, या महिला बचत गटाला ताकद देण्याचं काम करतोय. म्हणून आपला माध्यमातून मी एवढंच सांगेन की आपल्याला खूप पुढं जायचं आहे, आपल्याला खूप पुढं जात असताना या नवनवीन ज्या कल्पना पुढे येत आहेत, या बचत गटाची उत्पादनं पुढे येत आहेत, महिला भगिनी आमच्या स्वतःहून काम करतायत. मी वेळा सांगितलं एका स्टॉलच्या मागं किमान दहावीस महिलांचं काम आहे, पाच पन्नास महिलांचं काम आहे. या स्टॉलमध्ये काम करणार फक्त पुढे आलेल्या महिला आहेत, पण याच्या पाठीमागं घरोघरी काम करणाऱ्या महिला आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला या निमित्तानं बघतोय. तेव्हा आमच्या महिलांना लखपती करण्याचा जो संकल्प आदरणीय मोदीजींनी केला आहे, आमची लखपती दिदी बनवण्याचा जो संकल्प केलेला आहे, लखपती दिदी म्हणजे एका वर्षी एक लाखाचं उत्पन्न झालं म्हणून होत नाही, सातत्यानं वार्षिक उत्पन्न तिचं एक लाखाचं झालं पाहिजे, अशा पद्धतीची कल्पना आपल्या सगळ्यांच्या समोर मांडली आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सरकार काम करते. आपण बघताय बँकांच्या माध्यमातून या सगळ्या बचत गटांना मदत करण्याचं काम, लोन देण्याचं काम या निमित्तानं होताना दिसतंय. आणि मला आनंद वाटतो, आपल्या तुम्हाला सांगेन, अण्णासाहेब पाटील महामंडळात आपण जास्तीत जास्त कर्ज आमच्या महिला भगिनींना दिलं पाहिजे. का सांगतो, मी परवा आढावा घेतला, बँका होत्या उमेदचा, उमेदच्या महिलांचा रिटर्न, कर्जाचं रिटर्न, कर्ज फेडायचं, याचा एन पी ए फक्त दोन टक्क्याचा आहे, फक्त दोन टक्क्याचा एन पी ए आहे. आणि मला वाटतं जगात असली कुठली संस्थाच नाही, आमच्या उमेदच्या संस्था आहे, उमेद आमचा आहे की ज्या बुडवायचं मानसिकताच नसते आमच्या भगिनींची बुडवायची. त्यामुळं आपल्याकडे बुडवायची मानसिकता असणारे लोक कर्ज मोठं घेतात, पण आमच्या भगिनीचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. या भगिनी आमच्या उमेदचं जे घेतात ते कर्ज पुन्हा देतात, पुन्हा घेतात, पुन्हा देतात, स्वतःची पत निर्माण घेतील. मी खास करून तुम्हाला सांगेन, आज तुम्ही दहा हजार रुपये घेतलं असलं ते व्यवस्थित फेडलं की बँक तुम्हाला पन्नास हजार रुपये देते. तुम्ही पन्नास व्यवस्थित फेडलं, बँक तुम्हाला लाख रुपये देते, लाख फेडा पाच लाख रुपये देते. जेवढा तुमचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला तेवढी बँक तुमच्या पाठीशी उभी राहील. आणि मी सीओना आपल्याला सांगेन, शेवटी आपल्याला पण माझं सांगणं आहे, जी बँक आमच्या उमेदच्या महिलांना सहकार्य करते तीच बँक जिल्हा परिषदेत चालेल, नाही तर चालणार नाही. ज्याला जिल्हा परिषदेचं कामकाज, अख्खा जिल्ह्याचा सगळं बजेट आमच्या जिल्हा परिषदेत जातं, जिल्ह्याचं budget, R B D P D C, V P D C हे सगळं बजेट आमच्या जिल्हा परिषदेतनं जातं. काय मोजकं बजेट बाजून जातं. जर आमच्या उमेदला मदत होत नसेल, माझ्या भगिनीला मदत होत नसेल तर त्या बँकेत जिल्हा परिषद अकाउंट राहणार नाही. हा विषय क्लिअर आहे. त्यामुळे माझं सांगणं आहे की आमच्या उमेदला मदत करा, आमच्या भगिनीला मदत करा, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू, ताकदीने उभं राहू. बँका मदत करतातच, करत नाही सर, बँका मदत करतात, त्याशिवाय हे सगळं उभं राहत नाही. तर त्या माध्यमातून माझी याही सूचना या निमित्तानं राहते. दुसरा विषय आहे, आता महिला बाहेर पडायला लागल्या, काम करायला लागल्या, प्रोडक्ट निर्माण करायला लागल्या. आपण बघतोय, तुम्हाला मी सांगू का, आता पुण्या मुंबईला एका थालीपीठाची किंमत काय आहे, मुंबईत गेल्यावर कळते, पुण्यात गेल्यावर कळते एका थालीपीठाची किंमत काय, आणि त्या थालीपीठाच्या दुसऱ्या कशाला येऊच शकत नाही. आपलं तर सगळ्यात आवडतं थालीपीठ आहे, त्यामुळं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी थालीपीठ लागतंच लागतं आपल्याला. अशी परिस्थिती आहे की आपण छोटे छोटे विषय आहेत, याला मार्केटिंग जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आपण बघताय हे मोठे मोठे मॉल हायवेला बांधताय, हायवेला मोठे मोठे मॉल बांधताय, नॅशनल हायवे आहेत, या सगळ्या मॉलमध्ये उमेदच्या महिलांचा मॉल किंवा ठराविक पर्सेंटेजमध्ये आमच्या उमेदचे स्टॉल असले पाहिजेत, याच्यासाठी पण त्याला क्वालिटी असली पाहिजे. ते तुम्ही क्वालिटी ठेवा, बाकीच्या गोष्टी आपण सरकारकडे मांडू, सरकारचा घटक म्हणून ते मंजूरही करून घेऊ. हे सगळे मॉल आहेत, तिथं आमची उमेदचा स्टॉल असलाच पाहिजे, उमेदला आमच्या जागा असलीच पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आपल्याला घेऊन आपण काम करू. मगाशी आपण सांगितलं इथंच नाही, आत्ताच मी मगाशी बोलताना सांगितलं, आता महाबळेश्वरला आपण एक पर्यटनाचं खूप मोठं क्षेत्र आहे महाबळेश्वर.
पेटीएमवर तीस रुपये प्राप्त झाले.
आणि या ठिकाणी आम्ही डी पी डी सीतनं पंधरा चौदा कोटी रुपये, पालकमंत्री महोदय, कलेक्टर महोदयांचं आपलं कौतुक मनापासून आहे की चौदा कोटी रुपये आपण उमेदचा मॉल बनवण्यासाठी आपण त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे, चौदा कोटी रुपयाची. आणि पाचशे बचत गटाला पाचगणीमध्ये, महाबळेश्वर पाचगणी काय वेगळं नाही आहे, महाबळेश्वर पाचगणीमध्ये तिथं जागा आपली असेल तिथं केलं असेल, पण पाचशे उमेदच्या महिलांचा महिलांच्या बचत गटाला स्वतःचं स्टॉल, स्वतःचं व्यवसाय तिथं उभा करता येईल अशा पद्धतीचा मॉल बांधण्याची संकल्पना पुढे आली. मी आत्ताच मॅडमना म्हणलं, आमच्या जिल्हा परिषदेचा खूप प्राईम लोकेशनला जागा आहेत, त्यांच्या खूप जणांचं लक्ष आहे. पण मी या ठिकाणी आपल्याला आत्ताच मी मॅडमकडे बघितलं जागा कुठं कुठं आहे, थोडासा मला वेळ द्या. आता मी तुमच्या खात्याचा मंत्री आहे, काळजी करू नका. माझ्या बहिणींना सातारा शहरात भव्य असा मॉल फक्त उमेदसाठी असेल, फक्त उमेदसाठी. फक्त क्वालिटी क्वालिटी द्यायचं काम तुमचं आहे. क्वालिटी आणि किंमत या दोन्ही गोष्टीचा मेळ व्यवस्थित घाला, ही सगळी तुमच्याकडे येतील, काळजी करू नका. आणि काय मार्केटमध्ये गेला तुमच्याच मालाला टॅग लावून विकतात ते. माझी विनंती आहे की आपण मॅडम थोडा तो प्रस्ताव बघावा, आपण महाराष्ट्र सरकारकडून जिथून शक्य आहे तिथून तो मॉल उभा करू आणि आपल्या उमेदचं एक नवीन मार्केटिंगचं दालन उमेदच्या महिलांना उभं करून देऊ. काही ठिकाणी आपण उमेदच्या महिलांसाठी काही तालुका तालुक्यालाही काही आपण ठिकाणी मार्केट उभी केली, पण ते आता त्यांच्या दुरुस्तीची आवश्यकता आहे, त्यांना मेंटेन करण्याची आवश्यकता आहे, त्याही ठिकाणी काय करायला लागतं ते आपण या निमित्तानं बघून घेऊ. असे खूप विषय आमच्या भगिनींचा आहे आणि सरकार आपल्या पाठीशी आहे. मी आत्ता सांगेन की आदरणीय मोदीजींचं मी नाव पुन्हा पुन्हा घेतोय, सी एम साहेबांचं, देवेंद्र भाऊचं नाव मी पुन्हा पुन्हा घेतोय. काल देवेंद्र भाऊ एवढा लाडका झाला आमचा, काल मोदीजी आमच्यासोबत दोन अडीच तास होते आणि किमान दहा वेळा फडणवीस साहेबांचं नाव मोदीजींनी देवाभाऊ म्हणूनच घेतलं. एवढ्या बहिणींनी प्रेम दिलंय ना, एवढ्या बहिणी आमच्या देशात फेमस आहेत आता. कारण देवाभाऊ ट्रेंड, जो भावाचा ट्रेंड बघितला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझं एवढंच या ठिकाणी सांगणं आहे, सरकार आपल्या पाठीशी आहे. आज आपण बघताय, मला आता मॅडमनी सांगितलं की हे जे घरकुल आम्ही बांधली हे आम्ही महिलांच्या नावावर केलेले आहेत, महिलांच्या नावावर केली. पण तुम्हाला माहिती आहे का आता मोदीजींनी घेतलेला निर्णय माहिती आहे? आजपर्यंत आमच्या आईचं नाव, बाळाला जन्म द्यायचा आईनं, नऊ महिने पोटात घेऊन फिरायचं आईनं, वाढवायचं आईनं, मोठं करायचं आईनं, आणि पोरगं मोठं झालं की नाव लावायचं बापानं, नाव लावायचं बापानं. आता मोदी निर्णय घेतला आहे, तुम्ही जन्माला घातलेल्या मुलाला अगोदर तुमचं नाव मग बापाचं नाव.
अगोदर तुमचं नाव ना बाबाचं नाव, आता माझं नाव लिहिले ना मंत्री वाचताना जयकुमार कमल भगवानराव गोरे, माझ्या बापाच्या नावाच्या अगोदर आईचं नाव आहे. एक महिलांना महिला शक्ती आहे, नारी शक्ती आहे, ज्या शक्तीशिवाय या देशाचा विकासच होऊ शकत नाही अशी ही शक्ती आहे. म्हणजे या शक्तीला ताकद देत असताना आता सांगतो, मी आज पुढे तुमच्या उभा आहे, एकोणतीस तासाचं काही माहिती नाही, कारण तेहतीस टक्के महिलांना आमदार करायचं आणि तेहतीस टक्के महिलांना खासदार करायचं, हा निर्णय आमच्या मोदीजींचा आहे. कदाचित माझाही नंबर लागेल मला माहिती नाही, पण एकदा मोदीजींनी निर्णय घेतलाय की माझ्या देशातल्या संसदेमध्ये खासदार म्हणून शंभरातल्या तेहतीस महिला असल्या पाहिजेत, शंभरातल्या तेहतीस, आणि आमदार म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तेहतीस टक्के महिला या आमदार असल्या पाहिजेत, हा संकल्प केला. पण तुम्ही आमदार झाल्यावर सरपंचाच्या सह्या कसा मालक करतो तसं करू देऊ नका, म्हणजे झालं. तर माझी विनंती आहे, आपला हक्क आपण वापरा, आपला हक्क आपण वापरा, आपला अधिकार आपण वापरा. आणि जी चर्चा होते की सरपंच होऊन काय फायदा, चालवतो तो तिच्या नावाला चालवतोय, आता तसं चालू द्यायचं नाही. मजबूतीनं उभं राहा, मजबूतीनं. महिलांच्या सारखं शोषित कोण असू शकत नाही, महिलांच्या सारखं काम करणार कोण असू शकत नाही, एवढी कष्ट करणार कोण असूच शकत नाही. पृथ्वी तलावर पृथ्वी तलावर आमच्या भगिनी एवढं मातांच्या एवढं कष्ट करणार कोण असू शकत नाही की घरात उठल्यापासून सगळ्यांना झोपवेपर्यंतचं काम कोण करतं तर आमची भगिनी करते. तर एवढी शक्ती असणाऱ्या आमच्या भगिनी यांच्या पाठीशी उभं राहणं यांचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत, हे या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगेन. आणि त्यामुळं जो संकल्प आपण केला आहे तो सातारा शहराचा जो विषय आहे मॅडम, तो आपण अजेंड्यावर घ्या. आणि किमान मला आनंद होईल की आजच्या कार्यक्रमादिवशी आपण एक संकल्प केला आणि मी माझ्या पाचशे महिलांना साताऱ्यात जागा देऊ शकलो व्यवसायासाठी, याचा आनंद मला होईल. म्हणून माझी विनंती आपल्याला की आपण पैशाची चिंता करू नका, पैसे आपण आणू कुठून आणायचे, फक्त आपण इथली व्यवस्था आपण करा आणि कामाला लागा. परवा मी शब्द तुम्हाला दिला होता की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची राज्यस्तरीय स्पर्धा प्रक्रिया चालू झालेली आहे आणि पंधरा ते वीस दिवसात त्याला मान्यता येईल, त्याची व्यवस्था आपण करू. त्यामुळे चिंता तुम्ही करू नका. जो निर्णय आपण घेऊ, सातारा हा पथदर्शी निर्णय घेणारा आमचा जिल्हा आहे. ना क्रांतिसिंह नाना पाटलांनी स्वराज्याच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एक चळवळ उभी केली आणि ती चळवळ बघता बघता बघितलं देशानं स्वीकारली आणि आज देश स्वतंत्र झाला आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे, क्रांती ज्योतीची पहिली मसाल म्हणजे ना शिक्षणाला घर चूल मूल यातनं बाहेर काढण्याचं काम आमच्या सावित्रीबाईंनी केलं. त्यांचं जन्मगाव असणारं आमचं हे आहे. त्या सावित्रीबाईंचं आपण बघितलं, फक्त येतात सावित्रीबाईंची जन्मदिन आहे म्हणून जायचं, मुख्यमंत्र्यांनी भाषण करायचं, यांनी करायचं, पालकमंत्र्यांनी जायचं. आणि पण आमच्या सावित्रीबाईचा सन्मान करणाऱ्या सावित्रीबाईंच्या नावाला शोभेल असं भव्य असं स्मारक व्हावं याचीच कल्पना आम्ही मांडली. मला आनंद आहे, सव्वाशे कोटी रुपये खर्च करून आम्ही सावित्रीबाईंच्या भव्य असं स्मारक बांधतोय. ते स्मारक बांधत असताना त्या स्मारक बांधत असताना उमेदचा महिलांचं प्रशिक्षण सेंटर आम्ही तिथं बांधतोय. मुलं आता उमेदला जे जे प्रशिक्षण पाहिजे आमच्या महिला भगिनींना निवासी प्रशिक्षण, अडीचशे तीनशे महिला मुक्कामी तिथं राहतील. आपल्याला जे प्रशिक्षण पाहिजे ते तुम्ही इथं इथं घ्यायला लागेल. अख्ख्या महाराष्ट्रात उमेदचं प्रशिक्षण कुठं घ्यायचं तर ते आमच्या नायगावला घ्यायचं. असं सुंदर असं ठिकाण आपण तयार करतोय. असं एक काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. असे अनेक कामं पुढे घेऊन आपल्याला काम करायचं. म्हणून माझं विनंती आपल्याला या निमित्तानं आहे की आपण जे काम संकल्प केला आहे, माझ्या बहिणीला माझी विनंती आहे, आपण आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता आमच्या बहिणी थांबणार नाही. सरकार आपल्या पाठीशी, मी सांगितलं बाकी ताकदीला तर लाडक्या बहिणीला उभ्या आहेत, पण लाडक्या बहिणीनं आलेल्या पैशातून एखादा व्यवसाय उभा केला, होय की नाही? एखादा व्यवसाय उभा केला त्यात आणि आनंद होईल. या सगळ्या गोष्टी आपण कराव्यात अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं मी आपल्याला करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे नरेंद्र पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांनी मार्गदर्शन केलं. पण आता एक काम एक काम तुम्ही दहा प्रकरणं केली तर आमची पाच असली पाहिजेत उमेदवारांची. बिनव्याजी बिनव्याजी पैसे देतात, पैसे फक्त परत द्यायचे, बिनव्याजी देतात ते, बिनव्याजी देतात. त्यामुळं अजिबात अडचण नाही. आपण महिलांचं आमचं आलं तर थांबू नका, पैसे आपल्याला सरकार देते, अडचण येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं काम आपण सगळे मिळून हातामध्ये घेऊ, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगेन. आदरणीय सी ओ मॅडम असतील, आपण डेप्युटी सी ओ असाल, ॲडिशनल सी ओ असाल, किंबहुना उमेदमध्ये काम करणारे सगळेच आमचे डायनॅमिक आहेत. वेगवेगळ्या कल्पना घेऊन न दमता न थकता पळणारे करणारे ही सगळी लोक आहेत. या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. आणि आमच्या लाडक्या बहिणींना तर धन्यवादच धन्यवाद. लाडक्या बहिणी सोबत नसत्या तर भाऊ आज इथं उभाच नसता. तर सगळ्या लाडक्या बहिणीने एवढं प्रेम दिलेलं आहे, एवढं प्रेम दिलेलं आहे, असंच प्रेम राहू द्या. या बहिणींसाठी जे करता येईल, आमच्या तुमच्या सगळ्यांसाठी जे करता येईल ते सगळं करायचा प्रयत्न करू. आपल्याला पायावर उभं करण्यासाठी सरकार आपल्या पाठीशी आहे, आदरणीय देवेंद्रजी आपल्या पाठीशी आहेत, आदरणीय मोदीजी आपल्या पाठीशी आहेत, एवढंच सांगेन. आणि पुन्हा एकदा आपल्या ह्या सगळ्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देईन, धन्यवाद देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी निमंत्रित करतो माननीय श्री अंकुशजी मोठे, जिल्हा अभियान व्यवस्थापक, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान सातारा.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा परिषद सातारा आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आयोजित मिनी सरस मानिनी जत्रा दोन हजार पंचवीस व महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस जिल्हास्तरीय कार्यशाळा शुभारंभ या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला आज उपस्थित असलेले माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज यांचे मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. त्यासोबत माननीय नामदार श्री नरेंद्र पाटील साहेब, अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांचंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी महोदय,
डेटा कसा पाठवल मला?
हं?
डेटा कसा पाठवल मला?
माननीय पोलीस अधीक्षक महोदय आणि सर्व उपस्थित माजी जिल्हा
काय? लाईव्ह होता.
हां,
परिषद सदस्य, माजी
लाईव्ह होता.
नाही नाही, लाईव्ह ठीक आहे.
सभापती यांचं सर्वांचं मी जिल्हा प्रशासनावतीने धन्यवाद
मग जे क्लिप घेतलं का नाही,
हं.
व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला.
ते मला कशा पाठवाल म्हटलं.
धन्यवाद. धन्यवाद.
ह्याला पाठवतो व्हॉट्सअपला किंवा लिंक देऊ.
काही दे मला, कसं चालतं सांगा नंबर तुमचा.
चालेल. चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी शहाऐंशी
आज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, सायंकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत.
चौऱ्याऐंशी त्रेपन्न अकरा.
हा मेसेज टाकला बघा मी.
हं?
D R D O Satara.
होय.
काय होते साहेब?